तर चला आता <laughs> सर्व कामं आटपले, चहागी झाला, लेकरे शाळेतून आले, आयुष आरुषही आले. तर काय झालं, सकाळची गोबीची भाजी होती उरलेली, तर त्याचे आता मी पराठे करतो. कारण की सकाळी आम्ही दवाखान्यात गेलो तर आम्ही काही जेवण नाही करून गेलो, जेवण नाही केलं म्हणून आपली गोबीची भाजी तशीच उरली. तर आता ते काही वाया घालायला पुरत नाही. तर चला आता मी पराठे करतो. तर साधे मी अगोदर गव्हाचं पीठ घेतलं, गव्हाचं पीठ मी आता हे गाळून घेतो जेवढं पाहिजे तेवढं. तर हे पाहू शकता तुम्ही, हे गोबीची भाजी सकाळची, याचेच आपल्याला आता पराठे बनवायचे आहेत. मोठा एक कांदा घेतला, आता त्याचे असे बारीक बारीक काप करून घेतो कांद्याचे. कोथिंबीर घेतली, कोथिंबीर पण बारीक बारीक कापून घेऊ. कोथिंबीरनं मस्त आपल्या पराठ्याचा स्वाद आणखीन वाढते. तर चला आता हे कापलेले कांदे सर्व साईडनं असे टाकून घेऊ आणि त्याच्यावर हे कापलेली कोथिंबीर जी आहे ना ते पण टाकून घेतली. तर मिक्स करून घेऊ पिठातनी, गव्हाच्या पिठातनी. अर्धा चम्मच जिरं घेतलं, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच काळा मसाला, चवीपुरतं मिरची पावडर, कमी जास्त केलं तरी पण चालते. तर आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेतो. पण जे साहित्य सर्व एकत्र केलं ना तर त्यातलं पीठ थोडंसं मी काढून घेतो. याच्यात मी आपल्या जी उरलेली गोबी होती ते टाकून घेतो पिठात. थोडं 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 टाकून आपण मस्त असा जसं आपण गव्हाचं पीठ चुरतो ना तसं असं चुरून घेऊ. आता सर्व गोबीची भाजी टाकून घेऊ आणि आता सर्व पीठ मस्त मिक्स करून जोर लावून चुरून घेऊ. तर आता सर्व मस्त पीठ मिक्स झालं. आता आपण जे हे पीठ काढलं होतं ना थोडं थोडं टाकून घेऊ, कारण की लय पातळ झालं. तर मीठ तुम्हाला कमी जास्त झालं तर तुम्ही मीठ आणखीन टाकू शकता, थोडंसं चाखून पाहायचं जिभेवर ठेवून. तर मला थोडंसं कमी वाटलं त्याच्यात मी आणखीन थोडंसं मीठ टाकून घेतलं. आता जसं आपल्याला पीठ गव्हाचं पीठ आपण पोळीसाठी जसं चुरतो ना बस सेम तसंच चुरून घ्यायचं आहे. तर गोबीच्या पराठ्यासाठी पीठ मस्त चुरून झालं. आता वरून थोडंसं आपलं खायचं जे तेल असते ना ते टाकून घ्यायचं. आता मस्त तेलातनी चुरून घेतलं सर्व आपलं हे पराठ्याचं पीठ. आता 10 मिनिटासाठी असंच मस्त भिजत ठेवून देऊ. तर चला झाले मस्त 10 मिनिटं. आता तवा चुलीवर ठेवून घेतो. गोबीच्या पराठ्यासाठी मस्त असा गोल छोटा उंडा करून घेतला. आता याला कोरडं पीठ लावून घेऊ मस्त. त्याला देशी लाटून घ्यायची मस्त. हा पराठा जो आहे ना तर असा जोरात जर दाबला ना तर मग हे आपल्या पळपाटाला हे पीठ जे आहे हे चिपकते. तर त्यासाठी अल्लादी अल्लादी थोडंसं असं लाटत घ्यायचं. आणि जर तुमच्याच्यानं चिपकत असेल तर थोडंसं हे कोरडं पीठ आहे ना आपलं पांढरं, तर ते टाकलं तर चालते. मी एकच वेळ वापरलं. तर छोटासाच आपल्याला मस्त गोबीचा पराठा करायचा आहे. हा पाहू शकता तुम्ही, झाला आपला गोबीचा पराठा. आता तव्यावर टाकून घेऊ, तेल टाकून घेऊ तव्यावर. आता लगेच याच्यावर हा गोबीचा पराठा टाकून द्यायचा आहे. आता पलटून घेऊ.
आणखीन असं सराट्यानं असं बाजूबाजूनं तेल टाकून घ्यायचं आणि पटपट आपल्याला असा फ्राय पलटून घ्यायचा आहे पराठा, नाहीतर मग काय ते जळून जाते. नेहमी नेहमी फक्त आपल्याला पलटत राहायचं आहे. तर चला आपला गोबीचा पराठा एक तयार झाला मस्त असा. वरून मस्त तेल लावलं, टाकून त्याला पराठा. तर मंडळी, सकाळच्या गोबीच्या भाजीपासून बनवले मस्त मी गोबीचे पराठे. तर तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर चला आता बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत. पराठे खाऊ आता.